महापालिका क्षेत्रातील धोकादायक झाडांच्या फांद्या तोडाव्यात लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज पिसे सध्या वादळी वाऱ्यासह पाऊस पडत आहे या पावसामुळे आणि जोरदार वाऱ्यामुळे अनेक झाडे उन्मळून पडताना दिसतात परवा परवाच मिरज या झाडाखाली रिक्षा सापडून नुकसान झाल्याची घटना घडली होती शिवाय या झाडांच्या फांद्याही विद्युत खांबावर आणि तारांवर झुकल्या गेल्याचे पाहायला मिळत आहे अशा अवस्थेत जर वाऱ्याच्या जोराने एखादी फांडी तुटून या विद्युत तारांवर पडल्यास एखादी मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही या सर्व बाबींकडे महापालिका कारण पावसाळा उंबरट्यावर येऊन ठेपला असतानाही महापालिका क्षेत्रातील या धोकादायक झाडांकडे दुर्लक्ष करता कामा नये कारण यामुळे जीवित अथवा वित्तहानी होऊ शकते शहरामध्ये अनेक खासगी मालकीच्या झाडांच्या फांद्या विद्युत वाहक तारांपर्यंत वाढलेल्या दिसून येत आहेत अवकाळी व वादळी वाऱ्यामुळे या फांद्यांचा विद्युत वाहक तारांना स्पर्श होऊन मोठमोठे स्पार्क पडून आग लागण्याच्या घटना घडलेल्या आहेत दरम्यान सांगलीतील विश्रामबाग गणपती मंदिर चांदणी चौक रोड पुष्पराज चौक सिव्हिल हॉस्पिटल रोड कॉलेज कॉर्नर आदीसह इतर ठिकाणी ही झाडे धोकादायक बनली आहेत ती ताबडतोब तोडावीत अशी मागणी आज लोकहित मंचच्या वतीने अध्यक्ष मनोज भिसेने निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांसह आयुक्तांकडे केली आहे मंच सांगलीच्या वतीने आज आम्ही सांगलीचे जिल्हाधिकारी साहेबांना व सांगली महानगरपालिकेचे आयुक्त साहेबांना निवेदन दिले विषय असा आहे की सध्या वादळी पावसाचे दिवस आहेत आणि सांगली मिरज कुप्पाड महानगरपालिका क्षेत्रात जी मोठमोठी मुट झाडं आहेत त्याचं त्याचं नुकसान की वित्ताने होऊ शकते जीवितहानी होऊ शकते घरांच्यावर थांबलेल्या गाड्यांच्यावर व मोठमोठे मुट विजेचे खांब आहेत त्या तारांच्यावर पडू शकतं त्या मागणीचं आमचं निवेदन मान्य करा आणि मी पण आता या मागच्या झाडारखे धोकादायक झाड किती आहे ते पण पाहावं आणि लवकरात लवकर हे झाडांची फांद्या कापून त्याची छाटणी करावी अशी आमची लोकहित मागणी आहे